काय हो तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या शकता काम बंद करा म्हणून कंपनीशी बोललो कंपनीचं काम बंद केलंय काम बंद केलं कंपनीशी आमची चर्चा झाली होती काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचं कुठलं हे काम बंद करायचं आम्ही साहेब कंपनीला सांगितलं मी त्यांच्याशी बोलतोय बंदा, बंदा, काम बंद आम्ही कंपनीचं कंपनीचं काम बंद केलंय कंपनीचं काम चालू आहे काय बंद का, का केलं काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी आहे त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल मी स्थानिकांची व्याख्या काय स्थानिकांची व्याख्या सांगा मी सांगा सांगा गाडी आहे तुमची गाडी आहे ना अन्न कदमांच्या कामावर जायचं बंद करणार जायचं ना तुम्ही त्या मकोबाईचं काम बंद करणार हो केलत ना आम्ही कामा सगळी मकोबाईंना फोन करा तुम्ही संतोष कदमजीची फॅक्टरी बंद पाडणार संतोष कदमजी बंद पाडायचं काय समजलं काय तारुण बघा सचिन पाटे तुमचा आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका उगात नाहीये मी कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्या माझा लेबर घेऊन सांगायचं नाही कंपनीशी चर्चा लेबर कोणाचे आहेत कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत तुमची असतील असतील आहेत आहेत मग काम कोणी दिलंय तुम्ही जाऊन कंपनीशी कोणी ए होता साहे साहे मारामारीच्या वार्तान करताय मारताय मारामारीच्या वार्ता नको काम बस ना एवढा मोठा माराम डायर साहेब लेबर आम्ही काम करतो सांगितलं सांगितलं तस नाही कंपनीच कंपनीच साहेबांना सांगितलं आम्ही बोललो ना आम्ही कंपनी साहेबांना माडक साहेबांचा विचारला तुम्ही परत येऊन काय वाटलं तुमचा मंत्री आहे म्हणून कराल काय मी नाटक करत नाहीये बोलो चल बोल किती बोलवतेस ते बोलो

बंद करणार ना अंगावर पडतात लेबर एवढं बोललो तुमच्या साहेब आम्ही तुम्हाला काय सांगितलं मी परत चालू तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही काय असेल बघूया म्हणून दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेला आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला का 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 मशिनरी काय आहे माझी मशिनरी काय नाही साहेब बघा साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत आम्ही काम कंपनीशी मागायला आलो काय माझं काहीच नाही मशिनरी लेबर आहेत ना आमच्याकडे दुसऱ्याला काम मा? विकता आणि तुम्ही तुम्ही तिथं फक्त कमिशन खाता हे हो उद्योग तुम्ही करता कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम विकलं विकणार आहेत त्यांना तुम्ही बोला ना तुझ्याकडे काय माहिती साहेब काय काय जेणी काम विकलंय ना ड्रॉइंग द्यायचं जेणी विकलंय त्यांना बोला आम्ही ना कामाला काही नाही सचिन काते माझा तुमचं काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन आहे ते पण सांगतो मी परत उचलीन माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध कंपनीच केली आहे काम थांबवा तुम्ही थांबवलं काम थांबवलं कोणी तुम्ही काम थांबाव सांगितलं याच्या आधी पण त्यांना मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही मी फोन केला संबंध येऊन डायरेक्ट काम आम्ही मालिक साहेबांना सांगितलं थांबवायला साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात आम्ही आणले ते पण लेबरला पण काहीतरी लेबर तुमचे आहेत का पैसे तुम्ही देणार सांगितलंय आमच्या लेबरचे पैसे दिवशी कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय कंपनीशी बोला ठीक आहे साहेब बोलू आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधत नाही ना साहेब आणि